म्हणून हे आणलं या करती म्हणलं तुम्हाला करून देते, खावा तुम्ही. म्हणून शिना बघा लागली कराय. काय भाकरी फिकरी करायची नाही त्या. येताना किलोभर तांदूळ आणलं बघा, ही कसलं दाद्यानं सांगितलं तसलं. ही येताना आणलंय, नुसती बिर्याणीच करणार आहे, करून घालतील लेकरासनी. म्हणून बघा आता म्हणलं हे धुवून घेतलं चिकन, पाणी बाहेर वतून दिलं आणि अजून डबल धुवावं म्हणलं. चरबी टाकली त्याला. वाकारची दादूची मिठी जाय हो. आज भाकरी करू नको, आज नुसता भातच कर, बिर्याणी खायची आहे. म्हणून शिना म्हणलं येईल तशी येईल इडे वाकडी, आधी घ्यावं मी शिजवून म्हणलं. लय नाही आणलं व, किती अर्धा किलो का पावन किलोच आहे, पावन किलो आहे, पावन किलो, किलोला पण कमी जा. गेलं बघा हे तेलात किती किती लेकरासनी करून शिना की दोन दोन माझ दोन दोन दिवस येत नाही तर काय नाही तर त्यांच्या नादाला लागून जमेल का मला? मला माझ्या लेकरांसाठी काय तर हालचाल करावंच लागणार आहे, बघावंच लागणार आहे. तिला लय काय काय टाकते ती जण, आपण काय लय काय काय टाकत नाही, जेवढं हाय घरात तेवढंच टाकायचं. कांदा टमाटो नाही बघा आता मेन म्हणजे. आणि आमच्या ह्या वाघाला बिर्याणी काय आवडते कुणास ठाऊक, दाद्याला व बघा की मी आणती करती पण खात नाही तर, माझ्यासंग बोलत नाही तर वाईट वाटतंय एका गोष्टीला. काय करायचं, येईल त्या दिवसाला ताट तर द्यावंच लागणार. मस आणती करती, ह्यानी खात नसल्यावर मला तर काय खाऊ वाटणार आहे सांगा. मस्त लेकरासनी म्हणती या, मी पण खाती र, खावा तुम्ही, तुम्ही घ्या खाऊन शिना, मी परत जीवती. आतल्या आत जीव तुटतो नवऱ्यासाठी, पण नवऱ्याचा नाही तुटत आमच्यासाठी. काय करायचं तर बघा ही घेती शिजवून शिना, करती बिर्याणी, या तुम्ही पण खायला आणि बघा कशी करते ती. थोडं म्हणत नाही लय म्हणत नाही, हाय त्यातलं पण काढून थोडं ठेवतो, कारण की उद्याच्याला उपयोगी गेली. ठेवले तयार. त्यातनं घेते तांदूळ शिजवून शिना. कुकर मध्ये काय होतंय, जजमेंट लागत नाही, शिटी दे नाही कुकर, त्याला पण आताच बिघडायचं होतं. म्हणून शिना म्हणलं आता आपलं ह्यातच हे करावं. गेला टाकला बघा पता, ही दोन टाकती लाकडं, त्याला काय म्हणते ती कुणास ठाऊक. आणि अजून काय तर टाकते ती बरं का, ती मी पण टाकते थोडं जरा जिरं ही वास येतो चांगला, म्हणून शिना टाकतीच. ह्या ह्या दोन लवंगांती टाकते. आता ह्यात वीस मीठ टाकते आणि ह्याला कना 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 उकळी येऊ देते. बघूया आता ही कधी उकळते त्याची. ह्याच्यावर आता झाकूया आता.
तांदूळ एवढं घेतलं तरी चांगलं आहे का तांदूळ? हो का, पहिल्यांदाच आणले तर बरं का मी. काय काय इथं लसूण फिसून सोलून ठेवलाय, कोथमीर नीट करून ठेवली या. दोन कांदा पण घेतले आहे, अजून दोन तीन कांदा घेते ह्याच्यावर आता.
तिथं पडलं ते काय?
बर बर तिथं झाकून घेते. मामा आहे तिथं मला म्हणते तिथं कांदा ठेवल्यात आहे बघ. ह्याच्यावर आता हे माणसाला टाकलं. तांदूळ आधी एक धुवून घेतलाय ना, अजून दुसऱ्यांदा धुतीया दोन पाण्यानं. घेते टाकून शिना घेऊ का आधी टाकून र.
हा लय शिजू नको गावतलं.
बर बाबा बघते की म्हणून तर पाणी त्यात मी लय टाकलंय, लय शिजवायचं नाही परत.
शिजवायचं नाही. हा
म्हणजे मटण हे ह्यात मिक्स केल्यावर सगळं मसाला मिक्स केल्यानंतर ना
शिजवायचं.
हम्म बर चालतंय. ऐक की तुमचं लेकाचं ऐकायचं नाही मग कुणाचं ऐकायचं र. केला घेतली भाजून शिना. आता ती परातीत तांदूळ ठेवले तयार शिजवून घेतलं होतं आपण ह्यात बघूल्यात, ती ह्यात काढून ठेवलंय. आता चांगला काय शिजवलं नाही बरं का, जरा काचा थोडा काढलाय. टाकते नुसती कोथिंबीर आलं चेचलेलं इथं चौदा कांदा लसूण चटणी मसाला थोडी आंबारी टाकूया. तर टाकूया चिकन. कालाय आता जाऊ द्या बघून भात उठावं लागतंय काय की मला उठावं लागतंय. झालंय त्यामध्ये तसं केलंय बरं का म्या. आता जरा एक पाच दहा मिनिटं त्याला झाकून ठेवूया आणि परत उघडून बघूया. येईल तसं केलंय बरं का म्या. आता ठेवूया जरा झाकून शिना. खालचं अंग वर वरचं खाली करूया, बघूया कसं झालंय.
साडेआठ वाजले.
दिसलं का?
दादू बघ
हा हा होय.
दिसलं का? योगी असं झालंय. झालंय ना चांगलं?
हा
बघ जुळलंय का मला?
होय.
केलं लागली ताट करायला. दादा म्हणजे मामा आहेत, पोरं आहेत ती, त्यांना किती आता इकडं आलाय आमटीला पण उसळ. तिघाची ताट करती. कशी झाली मित्रांनो बिर्याणी? दिसायला तर चांगली दिसतीय, पण खाताना कशी दिसते ही माहित नाही बरं का. अजून खाल्ली नाही. पोरांनी खाऊन सांगते कशी दिसती कशी नाही, मग मला कळायचं. आणि बघा आपल्या आमटीला पण उसळ. ह्यात काय लय काकडं नाही तर पाच सहा काकडं ठेवले तर तुम्हीच सांगा ह्यात टाकायचं किती आणि ह्यात ठेवायचं किती. म्हणून शिवाय ह्यात चारच काकडं ठेवलं आणि ह्यात सगळं टाकलं, असं केलं बघा. तर आता बघूया, देऊया त्यांना. दादू या मामाला दादाला हाक मारा.
हा दादा ये जा.
कसं झालंय?
हा झालं झालं.
झालंय ना? घेऊ का मग मी पण खायला?
होय होय
आ झालंय तुझ्या मनाजोगं?
होय.
घे मग, खा का ना खाना. तिकडं पण देवान खायला कांद्याची पात. बिर्याणी संग कांद्याची पात एक नंबर लागते. रानात आणली आपल्या, खा. मला राहू दे एवढं दोन आता. घेऊ का मग? अरे मग कोण तुला काय कापड कमी आली ती काय?
हा नाही
मग एवढं नको तोंड केलंय बरं. रुसलाय माझ्यावर?
नाही.
मला माहित आहे की तू रागायला गेलाय, पप्पा नाही तर म्हणून नाही का नाही? हा, मला तुझं लगेच कळतंय रे. पप्पा नाही तर खायला आनंदही नाही खायला मग तू गुचू गुचू वाटतंय. येत्याला पप्पा आल्यावर आल्यावर खात्यालच, नाही आलं राहिलं. तुझ्या पप्पाच्या कुठवर माग लागायचं रे. खाऊ दे आता मला पण.